आपण स्वतंत्र प्लेनफील्ड ख्रिश्चन सायन्स चर्चकडून साप्ताहिक बायबलचा धडा ऐकत आहात. प्लेनफील्ड, अमेरिकेच्या न्यू जर्सी येथे आहे. अधिक माहितीसाठी आमच्या वेबसाईटला भेट द्या: www.plainfieldcs.com. हा धडा आहे रविवारी 1 डिसेंबर 2024. विषय: प्राचीन आणि आधुनिक नेक्रोमन्सी, उर्फ मेस्मेरिझम आणि हिप्नोटिझम, नाकारले गेले. सोनेरी मजकूर. लूक. तू प्रभू तुझा देव याचीच उपासना केली पाहिजे आणि फक्त त्याचीच सेवा केली पाहिजे. उत्तरदायी वाचन. मलाखी. स्तोत्रसंहिता. मी परमेश्वर आहे, मी कधीही बदलत नाही. तुम्ही याकोबची मुले आहात आणि तुमचा पूर्णपणे नाश झाला नाही. पण तुम्ही माझे नियम कधीच पाळले नाहीत. तुमच्या पूर्वजांनीसुद्धा मला अनुसरण्याचे सोडून दिले. तुम्ही माझ्याकडे परत या आणि मी तुमच्याकडे परत येईन. सर्वशक्तिमान परमेश्वराने या गोष्टी सांगितल्या. तुम्ही विचारता, आम्ही कसे परत येऊ शकतो? माझ्या आत्म्या, परमेश्वराचा जयजयकार कर. माझ्या शरीराच्या प्रत्येक भागाला त्याच्या पवित्र नावाची स्तुती करू दे. माझ्या आत्म्या, परमेश्वराचा जयजयकार कर आणि तो खरोखरच दयाळू आहे हे विसरू नकोस. देवा, आम्ही केलेल्या सर्व पापांबद्दल क्षमा कर. तो आमचे सर्व आजार बरे करतो. देव थडग्यापासून आमचे आयुष्य वाचवतो आणि तो आम्हाला प्रेम आणि सहानुभूती देतो. धडा उपदेश. बायबलपासून. इतिहास. आसाच्या राज्याच्या 36व्या वर्षी बाशाने यहूदावर स्वारी केली. बाशा हा इस्राएलचा राजा. रामा हे नगर निवडून त्याने त्याची मजबूती केली. यहूदाचा राजा आसा याच्याकडे कोणालाही येण्याजाण्याला प्रतिबंध व्हावा हा त्याचा त्यामागचा हेतू होता. राजा आसाने मग सर्व यहूदींना बोलावले. या लोकांनी रामा नगर बांधण्यासाठी वापरलेले दगड, लाकूड ही सामग्री हस्तगत केली. त्यांनी ती गेबा आणि मिस्पा या नगरांच्या बांधकामासाठी वापरली. यावेळी हनानी नावाचा द्रष्टा यहूदाचा राजा आसा याच्याकडे आला व त्याला म्हणाला, आसा, तू मदतीसाठी तुझ्या परमेश्वर देवावर भरवंसा न ठेवता अरामच्या राजावर अवलंबून राहिलास. तू परमेश्वराचे साहाय्य घ्यायला हवे होतेस.
पण तू परमेश्वराचा धावा केला नाहीस म्हणून अरामचे सैन्य तुझ्या हातातून सुटून गेले आहे. कुशी आणि लुबी यांचे सैन्य तर केवढे बलाढ्य होते. त्यांच्याकडे कितीतरी रथ आणि स्वार होते. पण तेव्हा तू परमेश्वरावर भरवंसा ठेवलास आणि परमेश्वराने तुला विजय मिळवून दिला. अखिल पृथ्वीवर कोणाची आपल्यावर श्रद्धा आहे याचा शोध परमेश्वराची नजर सतत घेत असते व अशांना तो आपले पाठबळ देतो. पण आसा, तू मात्र मूर्खपणा केला आहेस. तेव्हा यापुढे तुला लढायांना तोंड द्यावे लागेल. हनानीच्या या बोलण्याचा आसाला राग आला व क्रोधाच्या भरात त्याने हनानीला तुरुंगात डांबले. कधीकधी आसा काही लोकांशी फार निर्दयतेने वागे. यहूदा आणि इस्राएल राजांचा इतिहास या पुस्तकात आसाच्या कारभाराचे साद्यंत वर्णन आहे. आपल्या राज्याच्या 39व्या वर्षी तो पायाच्या दुखण्याने बेजार झाला. त्याचा आजार खूप बळावला तरी त्याने दुखण्यात परमेश्वराचा धावा केला नाही. त्याने वैद्यांकरवी इलाज करून घेतला. आपल्या कारकिर्दीच्या 41व्या वर्षी तो वारला व आपल्या पूर्वजांबरोबर त्याने चिरविश्रांती घेतली. अनुवाद. तुमचा देव परमेश्वर ह्याने दिलेल्या या प्रदेशात राहायला जाल तेव्हा तिकडच्या राष्ट्रातील लोकांप्रमाणे भयंकर कृत्ये करू नका. आपल्या पोटच्या मुलाबाळांचा यज्ञाची वेदीवर बळी देऊ नका. ज्योतिषी, चेटूक करणारा, मांत्रिक यांच्या नादी लागू नका. वशीकरण करणाऱ्याला थारा देऊ नका. मध्यस्थ, मांत्रिक तुमच्यापैकी कोणी बनू नये. मृतात्म्याशी संवाद करणारा असू नये. अशा गोष्टी करणाऱ्यांचा तुमचा देव परमेश्वर ह्याला तिरस्कार आहे. म्हणून तर तो इतर राष्ट्रांना तुमच्या वाटेतून बाजूला करत आहे. तुमचा देव परमेश्वर ह्याच्याशी विश्वासू असा. इतर राष्ट्रांना आपल्या भूमीतून हुसकावून लावा. ते लोक मांत्रिक, चेटूक करणारे अशांच्या नादी लागणारे आहेत. पण तुमचा देव परमेश्वर तुम्हाला तसे करू देणार नाही. तो तुमच्यासाठी संदेष्ट्याला पाठवील. तुमच्यामधूनच तो उदयाला येईल. तो माझ्यासारखा असेल. त्याचे तुम्ही ऐका. लूक. मग आत्म्याच्या सामर्थ्यात येशू गालीलास परतला आणि त्याच्याविषयीची बातमी सगळीकडे पसरली. नंतर तो गालीलातील कफर्णहूम गावी गेला. तो त्यांना शब्बाथ दिवशी शिक्षण देत असे. ते त्याच्या शिकवणीने आश्चर्यचकित झाले, कारण तो अधिकारवाणीने शिकवीत असे. सभास्थानात एक मनुष्य होता, त्याच्यात अशुद्ध आत्मा होता. तो मोठ्याने ओरडून म्हणाला, हे नासरेथच्या येशू, तुला आमच्याकडून काय पाहिजे? तू आमचा नाश करावयास आला आहेस काय? तू कोण आहेस हे मला माहीत आहे. देवाचा पवित्र तोच तू आहेस. येशूने त्याला दटावले आणि म्हटले, शांत राहा आणि त्याच्यातून निघ. तेव्हा त्या अशुद्ध आत्म्याने त्या मनुष्याला जमिनीवर खाली ढकलले व त्या माणसाला काहीही इजा न करता तो बाहेर आला. सर्वजण आश्चर्यचकित झाले व एकमेकांशी बोलू लागले, हे कोणत्या प्रकारचे शब्द आहेत? अधिकाराने आणि सामर्थ्याने तो अशुद्ध आत्म्यांना आज्ञा करतो व ते बाहेर येतात. येशू सभास्थानातून निघून शिमोनाच्या घरी गेला. शिमोनाची सासू अति तापाने आजारी होती. त्यांनी येशूला तिला बरे करण्याविषयी विनविले. येशू तिच्याजवळ उभा राहिला. त्याने तापाला आज्ञा दिली व ताप निघाला. ती ताबडतोब उठली आणि त्यांची सेवा करू लागली. गलतीकरांस. पण मी म्हणतो, तुम्ही आत्म्यात चाला, आणि तुम्ही देहाच्या पापी इच्छा पूर्ण करणार नाही. कारण आपला देह ज्याची इच्छा करतो ते आत्म्याविरुद्ध आहे, आणि आत्मा जी इच्छा करतो ती देहाविरुद्ध आहेत. परिणाम म्हणून तुम्हाला जे करावयास पाहिजे ते करता येत नाही. पण जर तुम्ही आत्म्याकडून चालविले जाता तर तुम्ही नियमशास्त्राधीन नाही. देहाची कर्मे तर उघड आहेत, ती म्हणजे जारकर्म, अशुद्धता, कामातुरपणा, मूर्तिपूजा, चेटूक, द्वेष, मारामारी, मत्सर, राग, स्वार्थी हेवेदावे, पक्षभेद, दारूबाजी, रंगेलपणा, अशासारख्या दुसऱ्या सर्व गोष्टी. या गोष्टीविषयी मी तुम्हाला सूचना देत आहे, ज्याप्रमाणे मी पूर्वी तुम्हाला सूचना केल्या होत्या. जे लोक अशा गोष्टी करतात त्यांना देवाच्या राज्यात वाटा मिळणार नाही. पण आत्मा या गोष्टी निर्माण करतो: प्रीती, आनंद, शांती, सहनशीलता, दयाळूपणा, चांगुलपणा, विश्वास, सौम्यता व आत्मसंयमन. अशा गोष्टीविरुद्ध नियमशास्त्र नाही. जे ख्रिस्त येशूचे आहेत त्यांनी देहस्वभावाला त्यांच्या वासना व इच्छांसह वधस्तंभावर खिळले आहे. जर आम्ही आत्म्याने जगतो, तर तो जसा चालवितो तसे आम्हीसुद्धा त्याच्यामागे चालू या. स्तोत्रसंहिता. सर्व देशांनो, परमेश्वराची स्तुती करा. सर्व लोकांनो, परमेश्वराची स्तुती करा. देव आपल्यावर खूप प्रेम करतो आणि देव आपल्याशी सदैव खरा वागतो. परमेश्वराचा जयजयकार करा. Science textbook Science and Health with Key to the शास्त्रवचने कडील परस्परसंबंधित परिच्छेद वाचले.
विज्ञान आणि आरोग्य. देव सर्वस्व असल्यामुळे त्याच्या भिन्नतेला जागा नाही. देव, आत्मा, एकट्याने सर्व निर्माण केले आणि त्याला चांगले म्हटले. म्हणून वाईट, चांगल्याच्या विरुद्ध असणे, अवास्तव आहे आणि ते देवाचे उत्पादन असू शकत नाही. वाईट आणि रोगाचे दावे त्यांच्या सर्व स्वरूपात उघड करा आणि त्यांचा निषेध करा, परंतु त्यांच्यातील कोणतेही वास्तव समजू नका. पाप नसल्यामुळे तो पापी होऊ शकत नाही असे आश्वासन देऊनच पापी सुधारला जात नाही. पापाचा दावा खोडून काढण्यासाठी, आपण ते शोधले पाहिजे, मुखवटा काढून टाकला पाहिजे, भ्रम दर्शविला पाहिजे आणि अशा प्रकारे पापावर विजय मिळवला पाहिजे आणि म्हणून त्याचे अवास्तव सिद्ध केले पाहिजे. आजारी लोक केवळ आजार नसल्याचे जाहीर करून बरे होत नाहीत, तर आजार नाही हे जाणून बरे होत नाहीत. विज्ञानाचा संबंध मनाशी आहे, वस्तूशी नाही. हे निश्चित तत्त्वावर अवलंबून आहे आणि खोट्या संवेदनाच्या निर्णयावर नाही. गणितात दोन बेरीज केल्याने नेहमी समान परिणाम मिळणे आवश्यक आहे. तसेच तर्काच्या बाबतीतही आहे. सिलॉजिझमचे प्रमुख आणि किरकोळ दोन्ही प्रस्ताव योग्य असल्यास, निष्कर्ष, योग्यरित्या काढल्यास, खोटा असू शकत नाही. म्हणून ख्रिश्चन विज्ञानामध्ये कोणतेही मतभेद किंवा विरोधाभास नाहीत, कारण त्याचे तर्कशास्त्र अचूकपणे सांगितलेल्या सिलोगिझम किंवा अंकगणितातील योग्यरित्या मोजलेल्या बेरीजच्या तर्काइतके सुसंवादी आहे. सत्य हे सदैव सत्य असते आणि ते आधार किंवा निष्कर्षात कोणतीही चूक सहन करू शकत नाही. जर तुम्हाला आध्यात्मिक सत्य जाणून घ्यायचे असेल, तर तुम्ही भौतिक दंतकथा उलट करून ते शोधू शकता. दंतकथेचे समर्थक किंवा विरोधाभास असू द्या, मग ते तुमच्या पूर्वकल्पनांनुसार असो किंवा त्यांच्या पूर्णपणे विरुद्ध असो. सर्वधर्मसमभावाची व्याख्या पदार्थाच्या बुद्धिमत्तेवरील विश्वास म्हणून केली जाऊ शकते, एक विश्वास ज्याला विज्ञान उलथून टाकते. त्या दिवसांत जगाच्या आरंभापासून घडले नव्हते असे मोठे संकट येईल. आणि पृथ्वी हा नाद गुंजवेल, तू, सत्य, वेळेपूर्वी आम्हाला त्रास देण्यासाठी येथे आला आहेस का? प्राणी चुंबकत्व, संमोहनवाद, अध्यात्मवाद, थिऑसॉफी, अज्ञेयवाद. सर्वधर्मसमभाव आणि अविश्वासूपणा हे खऱ्या अस्तित्वाच्या विरोधी आणि त्याच्या प्रदर्शनासाठी घातक आहेत, आणि इतर काही प्रणाली आहेत.
आपण फार्मास्युटिक्स सोडले पाहिजे आणि ऑन्टोलॉजिक वास्तविक अस्तित्वाचे विज्ञान घेतले पाहिजे. केवळ बाह्य भावना स्वीकारण्याऐवजी आपण वास्तववादात खोलवर डोकावले पाहिजे. आपण पाइन ट्रीपासून पीच गोळा करू शकतो किंवा असण्यातील मतभेदातून शिकू शकतो? तरीही विज्ञानाने नश्वरांमध्ये आपल्या सुधारात्मक मिशनमध्ये मार्गक्रमण केलेल्या मार्गावरील काही आघाडीचे भ्रम तितकेच तर्कसंगत आहेत. अगदी नाव, भ्रम, शून्यता दर्शवते. नश्वर मन, पदार्थातील संवेदनांच्या आधारे कार्य करते, हे प्राणी चुंबकत्व आहे, परंतु हे तथाकथित मन, ज्यातून सर्व वाईट गोष्टी उद्भवतात, स्वतःला विरोध करतात आणि शेवटी विज्ञानात व्यक्त केलेल्या शाश्वत सत्याला किंवा दैवी मनाला बळी पडावे. ख्रिश्चन विज्ञानाबद्दलच्या आपल्या समजुतीच्या प्रमाणात, आपण आनुवंशिकतेच्या विश्वासापासून मुक्त झालो आहोत, पदार्थ किंवा प्राणी चुंबकत्वातील मनाची. आणि आपण त्याच्या काल्पनिक शक्तीचे पाप अमरत्वाच्या स्थितीबद्दलच्या आपल्या आध्यात्मिक समजाच्या प्रमाणात निःशस्त्र करतो. आधिभौतिक उपचारांच्या पद्धती आणि आधाराविषयी अनभिज्ञ, तुम्ही संमोहनवाद, अध्यात्मवाद, 20 यांच्याशी एकरूप होण्याचा प्रयत्न करू शकता, परंतु यापैकी कोणतीही पद्धत आधिभौतिक उपचारात मिसळली जाऊ शकत नाही. ख्रिश्चन विज्ञान मानसिक क्रियेच्या तळाशी जाते, आणि दैवी मनाची उत्पत्ती म्हणून सर्व दैवी कृतीची योग्यता दर्शवणारी सिद्धांतशास्त्र प्रकट करते, आणि विरुद्ध तथाकथित कृतीची परिणामी चुकीचीता, दुष्ट. गूढवाद, नेक्रोमन्सी, मेस्मेरिझम, प्राणी चुंबकत्व, संमोहन. विश्वासाच्या मंत्रमुग्ध भ्रमाखाली, माणूस असा विचार करेल की जेव्हा तो उबदार असतो तेव्हा तो गोठतो आणि जेव्हा तो कोरड्या जमिनीवर असतो तेव्हा तो पोहत असतो. सुई, थ्रस्ट्स त्याला इजा करणार नाहीत. एक स्वादिष्ट परफ्यूम असह्य वाटेल. प्राणी चुंबकत्व अशा प्रकारे भौतिक अर्थ प्रकट करते, आणि वास्तविक पाया किंवा वैधतेशिवाय विश्वास असल्याचे दर्शवते. विश्वास बदला, आणि संवेदना बदलतात. विश्वास नष्ट करा, आणि संवेदना अदृश्य होईल.
भौतिक मनुष्य हा अनैच्छिक आणि ऐच्छिक त्रुटी, नकारात्मक बरोबर आणि सकारात्मक चुकीचा बनलेला असतो, नंतरचे स्वतःला योग्य म्हणते. माणसाचे आध्यात्मिक व्यक्तिमत्व कधीही चुकीचे नसते. ती माणसाच्या निर्मात्याची उपमा आहे. पदार्थ मनुष्यांना अस्तित्वाच्या खऱ्या उत्पत्तीशी आणि तथ्यांशी जोडू शकत नाही, ज्यामध्ये सर्व संपले पाहिजे. केवळ आत्म्याचे वर्चस्व मान्य करून. जे पदार्थाचे दावे रद्द करते, की नश्वरांना नश्वरता सोडता येते आणि अविघटनशील आध्यात्मिक दुवा शोधता येतो जो मनुष्याला त्याच्या निर्मात्यापासून अविभाज्य असलेल्या दैवी प्रतिमेमध्ये कायमचे स्थापित करतो. हे युग, जे ख्रिश्चन विज्ञानावर निर्णय घेते, केवळ अशाच पद्धतींना मान्यता द्या ज्या सत्यात दाखवता येतील आणि त्यांच्या फळाने ओळखल्या जातील. आणि सेंट पॉलने गॅलेशियन्सना दिलेल्या त्याच्या महान पत्रात, जेव्हा त्याने खालीलप्रमाणे लिहिले तेव्हा इतर सर्वांचे वर्गीकरण करा. देहाची कर्मे तर उघड आहेत, ती म्हणजे जारकर्म, अशुद्धता, कामातुरपणा, मूर्तिपूजा, चेटूक, द्वेष, मारामारी, मत्सर, राग, स्वार्थी हेवेदावे, पक्षभेद, दारूबाजी, रंगेलपणा, अशासारख्या दुसऱ्या सर्व गोष्टी. या गोष्टीविषयी मी तुम्हाला सूचना देत आहे, ज्याप्रमाणे मी पूर्वी तुम्हाला सूचना केल्या होत्या. जे लोक अशा गोष्टी करतात त्यांना देवाच्या राज्यात वाटा मिळणार नाही. पण आत्मा या गोष्टी निर्माण करतो. प्रीती, आनंद, शांती, सहनशीलता, दयाळूपणा, चांगुलपणा, विश्वास, सौम्यता व आत्मसंयमन. अशा गोष्टीविरुद्ध नियमशास्त्र नाही. पाप, आजारपण आणि मृत्यू या मानवी भ्रमात मन आणि पदार्थ एकत्र येतात ही कल्पना शेवटी मनाच्या विज्ञानाला सादर केली पाहिजे, जी ही धारणा नाकारते. देव मन आहे, आणि देव अनंत आहे, म्हणून सर्व मन आहे. या विधानावर अस्तित्वाचे विज्ञान आहे आणि या विज्ञानाचे तत्त्व दैवी आहे, सुसंवाद आणि अमरत्व दर्शविते. सर्व शक्ती देवाच्या मालकीची आहे, चांगले. मी आता चर्च मॅन्युअलमध्ये दिलेल्या मेरी बेकर एडी कडून तीन दैनंदिन कर्तव्ये वाचू.
रोजची प्रार्थना. दररोज प्रार्थना करणे हे या चर्चमधील प्रत्येक सदस्याचे कर्तव्य असेल. तुझे राज्य ये. माझ्यामध्ये दैवी सत्य, जीवन आणि प्रीती यांचे राज्य स्थापित व्हावे आणि माझ्यापासून सर्व पापांवर राज्य करू द्या. आणि तुझे शब्द सर्व मानवजातीचे स्नेह समृद्ध करू आणि त्यांच्यावर राज्य करू दे. हेतू व कृतींचा नियम. The mother चर्चच्या सदस्यांच्या हेतू किंवा कृतीबद्दल वैरभाव किंवा केवळ वैयक्तिक आसक्तीच उत्तेजन देऊ नये. विज्ञानात दैवी प्रेम एकट्याने माणसावर राज्य करते. आणि एक ख्रिश्चन वैज्ञानिक प्रेमात गोड सुविधांना प्रतिबिंबित करते, पापाची निंदा करते, खरा बंधुता, दानशूरपणा आणि क्षमा यामध्ये. या चर्चमधील सदस्यांनी दररोज सर्व प्रकारच्या वाईटापासून वाचलेले. भविष्य सांगण्यापासून, न्यायनिवाड्यापासून, निंदा करण्यापासून, समुपदेशनातून, प्रभाव पाडण्यापासून किंवा चुकीच्या मार्गाने प्रभावित होण्यापासून वाचण्यासाठी प्रार्थना करावी. कर्तव्याची सतर्कता. आक्रमक मानसिक सूचनेविरुद्ध दररोज स्वतःचा बचाव करणे, आणि देव, त्याचा नेता आणि मानवजातीबद्दल त्याच्या जबाबदारीया हलत या विसरणे किंवा दुर्लक्ष करणे हे या चर्चमधील प्रत्येक सदस्याचे कर्तव्य असेल. त्याने केलेल्या कृत्यांबरोबरच त्याचा न्याय होईल.